पत्रकार परिषद घ्यायचं कारण, मूळ कारण काय? दोन्ही पक्ष एकत्र येऊन तुम्ही एका ठिकाणी काय?
नाही, दोन्ही पक्ष नाही, दोन्ही उमेदवार.
दोन्ही kalyan आणि
विषय एकच आहे. वीस मे दोन हजार चोवीस होणारी लोकसभा निवडणूक. आज इथं आम्ही दोन्हीही उमेदवार, कारण kalyan हे दोन्ही उमेदवारांना सेंटरमध्ये आहे आणि म्हणून आज आम्ही कार्यकर्त्यांशी संवाद देखील साधलेला आहे. काही प्रचारासंदर्भात, निवडणुकीसंदर्भात कार्यकर्त्यांना सूचना आणि नियोजन हे करण्यासाठी बैठक होती आणि त्या बैठकीनंतर साहजिकच आपल्याशी वार्तालाप अशा प्रकारचा आमचा कार्यक्रम आहे.
आपण जर बघितलं तर काँग्रेसची नाराजी आता दूर झालेली आहे का? की सचिन पोटे हे सुद्धा त्या पत्रकार परिषदेमध्ये होते काँग्रेसच्या आणि ते आज तुमच्यासोबत इथे दिसत आहेत, तर आता ती नाराजी दूर झाली आहे का, काय सांगा?
हो, नक्कीच नाराजी दूर झालेली आहे.
नाराजी नव्हतीच.
बघा, अगोदरही मी सांगतो, महाविकास आघाडीतील सर्वच पक्षांना ही जागा मागण्याचा अधिकार आहे. त्याच्यामुळे सगळे पक्ष जागा मागत होते, त्या त्या पक्षाचे उमेदवार इच्छुक होते आणि ठीक आहे ना. त्याच्यानंतर शेवटी आपल्यालाही कल्पना आहे, बरेच दिवस भिवंडी लोकसभेचा विषय होता, त्याच्यानंतर हा विषय सुटला आणि विषय सुटल्यानंतर मग ती नाराजी वगैरे ही सगळी संपली होती.
प्रशांत, आज kalyan लोकसभेत मुख्यमंत्री यांच्या हस्ते खासदार सगळ्या तुमच्या हस्ते कार्य प्रकाशन आहे, काय सांगणार?
झालं प्रकाशन?
संध्याकाळी आहे.
प्रकाशन झाल्यानंतर त्याच्यावर भाष्य करेन. आम्हालाही बघायचं आहे कोणता कोणता विकास केलाय ते.
आपण जर बघितलं तर तुमच्या आघाडीमध्ये सपा पक्ष पण अ, फार पहिले सामील होता, आता आहे का? आणि रईस शेख यांची नाराजी आहे, याबद्दल आपण त्यांच्याशी काही चर्चा करणार आहे का?
सपा पक्ष पहिल्यापासून इंडिया आघाडीत सहभागी आहे आणि आजही सहभागी आहे. त्यांच्या अंतर्गत नाराजी जी होती ती दूर झाली, कारण आज भिवंडीत अबू आझमी आसिफ अबू आसिम आझमी साहेब आलेले आहेत, त्यांचे पक्षाचे अध्यक्ष आहेत महाराष्ट्राचे, आणि त्यांनी ती नाराजी दूर केल्यानंतर तो राजीनामा त्यांनी परत घेतलेला आहे.
दोन दिवसापूर्वीच आपल्या kalyanमधला शिवसेनेचा एक मोठा गट जो आहे तो शिंदे गटामध्ये दाखल झाला आहे. महिला अजूनही आपल्या याच्यामधनं कुठेतरी नाराजगी, अंतर्गत नाराजगी सुरू आहे असं वाटतं का?
बघा, निवडणूक आली की अशा प्रकारच्या घटना होत राहतात आणि आमच्या सचिन पोटे साहेबांनी सांगितलं की जेव्हा एकदम, कारण निवडणूक आली तर जोराचा वारा चालू होतो, सुसाट्याचा वारा चालू होतो आणि त्याच्यामुळं पालापाचोळा उडून जातो.
त्याच्यामुळे ह्या गोष्टी होणार आहे, त्यात काही नवीन नाही. परंतु जरी त्या शिवसेनेतून गेल्या, कारण आपण पाहिलं असेल एवढं मोठं खिंडार पडल्यानंतर शिवसेनेला फरक नाही पडला. आज संपूर्ण महाराष्ट्रात उद्धव साहेबांची लाट पाहिली असेल आपण, महाविकास आघाडीची आपण लाट पाहिली असेल, पवार साहेबांची पाहिली असेल. म्हणजे या फुटाफुटीच्या राजकारणात पक्ष गेला, सिम्बॉल गेला, त्यानंतरही महाविकास आघाडी एवढी स्ट्रॉंगली उभी आहे की आज आपलाच रिपोर्ट आहे की या अठ्ठेचाळीस मधून कमीत कमी अठ्ठावीस जागा या महाविकास आघाडीची आहेत.
आणि आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती कार्यकर्ते झाले याचा फटका कुठेतरी लागेल असं वाटतं, कारण तुम्ही बोलतात की स्ट्रॉंग आहे, पण अंतर्गत नाराजगी सगळीकडनं सुरू आहे.
नाही बघा, आता तो अंतर्गत विषय आहे, ते गेल्यानंतर साहजिकच आहे, पक्षांतर्गत नाराजी असतो, परंतु नाराजीचा फटका पडतो असं नाही आणि मला वाटतही नाही की त्याच्यात काही जास्त फटका पडेल असं.
सुरेशजी, ज्या पद्धतीने तिरंगी लढत भिवंडीमध्ये दिसते त्या पद्धतीने तुमचा मुद्दा नेमका काय असणार आहे आणि कशा प्रकारची लढाई असणार?
नाही, सध्या तरी तिरंगी लढत दिसत नाही, कारण जोपर्यंत फॉर्म भरत नाही तोपर्यंत आपल्याला समजत नाही तिरंगी आहे, चौरंगी आहे. का.